गेल्या आठवड्यात मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा मुंबईमध्ये संपन्न झाला. ठाकरे बंधूंच्या याच संभाव्य युतीचा शिंदेंच्या शिवसेनेनं धसका घेत दिल्ली गाठल्याचं बोललं जात आहे. ठाकरेंना रोखायचं असेल तर मला मुख्यमंत्री करा अशी मागणी एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे केल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. याच बाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
ऐन अधिवेशनादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अचानक दिल्ली गाठली. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याचं कनेक्शन राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकीशी जोडलं जात आहे. दरम्यान ठाकरे बंधूंची एकजूट फोडण्यासाठी शिंदे दिल्लीला गेल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. ठाकरेंना रोखायचं असेल तर मला मुख्यमंत्री करा अशी मागणी शिंदेंनी अमित शहांकडे केल्याचा बॉम्बगोळा सुद्धा राऊतांनी टाकलाय. ठाकरे बंधूंची एकजूट कशी तोडता येईल हे पाहावं लागेल, अन्यथा राजकीय दृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल. शिंदेजी, आपके मन में क्या है? मला मुख्यमंत्री करणं हा त्यावरचा उपाय आहे. मी जर मुख्यमंत्री झालो तर या सर्व गोष्टी थांबवेन. आत्ता मुख्यमंत्री भाजपाचाच आहे, यापुढेही भाजपाचाच असेल. मी भाजपात विलीन व्हायला तयार, पण मला मुख्यमंत्री करा.
मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल, ती तुटली नाही तर राजकीयदृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल, याच्यावर दोघांनी चर्चा केली. याच्यावरती अमित शहानी विचारलं, फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है? तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. मी जर मुख्यमंत्री झालो पुन्हा तर मी या सगळ्या गोष्टी थांबवीन. आणि परत अमित शहा म्हटले की अब मुख्यमंत्री तो बीजेपी का ही होगा. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे, मी विलीन व्हायला तयार आहे, पण मला मुख्यमंत्री करा.
संजय राऊत हा वेडा माणूस आहे. आता तो भुंकतोय, थोडे दिवसांनी तो चावायला सुद्धा लागेल. आणि संजय राऊत मी तुम्हाला सांगतोय भुंकण्याचं काम करतोय. रोज सकाळी भुंकतात ते, त्याचा त्यांना पगार मिळतो. एखादा कुत्रा का भुंकतो याचं उत्तर त्याच्या जे काही त्याच्या काही जी जात बांधव आहेत कुत्रा परिवारातील त्यांनी ते द्यावं, आम्ही काय त्याचं उत्तर द्यायचं.
विशेष म्हणजे एकनाथ शिंदे दिल्लीला गेल्याची माहिती खुद्द त्यांच्याच पक्षातल्या नेत्यांना सुद्धा नव्हती. मंत्री उदय सामंतांनी यासंदर्भात बोलताना शिंदे साहेब निधी आणण्यासाठी दिल्लीला गेले असं म्हटलेलं होतं.
मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजित पवार असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे निधी आणू शकतात का? आणि अचानक मागणी करून केंद्र सरकार निधी देतं का? हा संशोधनाचा विषय आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आता कळलेलं आहे. त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली, काय घेतली, कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो. शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं, मुंबईच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावनेने गेले असतील.
कोण बाप बदलतो, कोण गुरु बदलतो, कोण पक्ष बदलतो, कोण निशाणी बदलतो. दर 15 दिवसाला एक नवीन बाप जो तो आपापला सांगतो. त्यामुळं कुणी गुरु बदलला आणि नाही बदलला तरी सुद्धा गुरुपौर्णिमेचं आणि गुरुचं महत्व कमी होणार नाही.
गेल्या काही दिवसांपासून शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री आणि आमदार वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये विरोधकांच्या टार्गेटवर आलेत. मंत्री संजय शिरसाटांसह अनेकांना आयकर विभागाच्या नोटिसा आल्याचं समजतंय. या विषयांवर सुद्धा एकनाथ शिंदेंची गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. मंत्री संजय शिरसाटांचं संपत्ती प्रकरण, संजय गायकवाड यांची वादग्रस्त विधानं, कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण, मंत्री भरत गोगावलेंचं कथित अघोरी पूजा पाठ प्रकरण, शिंदेंच्या आमदारांना अजित पवार निधी देत नसल्याचा आरोप.
आज एकनाथ शिंदे साहेब हे सत्तेत आहेत आणि सत्तेत असणाऱ्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरच्यांकडे जर इन्कम टॅक्स नोटिसा पाठवत असेल, त्यांच्या मंत्र्यांच्या घरी जर नोटिसा पाठवत असतील, तर मग कदाचित एकनाथ शिंदे साहेबांना असं वाटत असेल की आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का, आणि त्याची स्पष्टता घेण्यासाठी कदाचित दिल्लीला एकनाथ शिंदे साहेब गेले असावेत अशी सुद्धा चर्चा तिथं सुरू आहे.
संजय राऊतनी आजही ठरल्याप्रमाणे भुंकण्याचं काम केलेलं आहे. मुळामध्ये असे मूर्खासारखे स्टेटमेंट करणं फक्त संजय राऊतलाच जमू शकतं. आणि म्हणून सकाळी उठलं का एकनाथ शिंदे, दुपारी उठलं का एकनाथ शिंदे, त्यामुळं त्यांची गेलेली सत्ता ही आजही त्यांना स्वस्थ बसू देत नाही. मग काही त्यांचे सुपुत्र किंवा आणखीन काही जे चेले चपाटे आहेत, मग 50 खोके ओके, या सगळ्या वल्गना करून थकल्यानंतर मागेही आम्ही सांगितलं होतं की हा संजय राऊत सारखा वेडा माणूस, ज्याच्यासाठी आम्ही ठाण्याला हॉस्पिटलमध्ये बेड ठेवलेली आहे, परंतु आता मला असं वाटतं की त्याचे हातपाय बांधून त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली.
उद्धव आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य राजकीय युतीने राजकारणात मोठा भूकंप घडवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भाजप शिंदे गटासाठी मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेत ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीच्या महापालिका निवडणुकांवरील परिणामांसंदर्भात चर्चा केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे संजय राऊतांनी केलेले हे दावे कितपत खरे आहेत हे मात्र येणारा काळच ठरवेल. Bureau report, Pudhari news.